नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बघा, नुसतंच बीट जर का आपण खायला घेतलं तर जास्त खायला होत नाही, परंतु तेच जर का आपण लाडू बनवून ठेवले आणि रोज एक लाडू खाल्ला तर तो आरामात खाल्ला जातो. म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे बीटरूटचे लाडू. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, शिवाय बनवायला सोपे आहेत. खूप वेगळ्या आणि नवीन पद्धतीने बनवले आहेत, तेव्हा रेसिपी कुठेही स्किप करू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम साधारण पाव किलो इतके वजनाचे बीट घेतले आहेत. बीट स्वच्छ धुवून त्याची साल काढून टाकायची आहे. मध्यम आकाराचे तुकडे करून घ्या. आता मिक्सरचं भांडं घ्या, त्यात हे तुकडे टाका. एक कप पाणी घालून याची पेस्ट करून घेऊया. हे पहा, स्मूथ अशी पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट गाळून घेऊया, कारण लाडू बनवायला आपल्याला फक्त ज्यूस पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण रस काढायचा आहे. सर्वात प्रथम कढई घ्या. ही कढई गॅसवर ठेवायची नाही, त्यात हा तयार ज्यूस टाका. या ज्यूसमध्ये टाकूया दोनशे ग्रॅम इतकी साखर. त्यानंतर घालूया चार मोठे चमचे मैदा. मैद्याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून साखर आणि मैदा ज्यूसमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत. आता मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, तेव्हा कढई गॅसवर ठेवून गॅस फ्लेम लो ठेवा. थोड्याच वेळात मिश्रणाला उकळी आलेली आहे. मैद्यामुळे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याची परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. तर आता टाकूया एक मोठा चमचा तूप. घरी जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स घाला. छान मिक्स करून घ्या. तूप टाकल्यानंतर मिश्रण घट्ट होऊन कडा सोडायला सुरुवात होते, तेव्हा समजायचं की लाडू बनवायला मिश्रण अगदी व्यवस्थित तयार आहे. आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये ओतून रूम टेम्परेचरवर दोन तासांसाठी थंड करायला ठेवायचं. दोन तासांनी मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सहा ते सात दिवस स्टोअर देखील करून ठेवू शकता. मी इथे मैदा वापरलेला आहे, तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालून सुद्धा बनवू शकता. आवडीप्रमाणे लहान मोठे लाडू वळून घ्या. खूपच टेस्टी लागतो हा लाडू. तेव्हा हा हेल्दी झटपट होणाऱ्या लाडूची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा आपली भेट एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.